हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? तर काल आहेत ना आमच्याकडे आलेत बघा कोण पाहुणे.
स्पेशल पाहुणे.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, पाच सहा दिवस झाला आम्ही मुंबईमध्ये, आज सहावा दिवस आहे बरोबर. आणि तानाजीकड पहिल्या दिवसापासून यायचं होतं पण यायला जमलं नाही. इथं म्हणजे मुंबईमध्ये भरपूर पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे यांच्याकडे जा त्यांच्याकडे जा. अगोदर म्हणलं सासरचं पाहुणं सगळं काढून घ्यावं आणि मग माहेरचं पाहुणं बघावं, कारण माहेरचं पाहुणं नाही का राग मारत नाही तर सासरचं पाहुणं मग हा गेली लगेच तिच्या माहेराकडं असं बोलतात ना. त्याच्यामुळे मग म्हणलं अगोदर तिकडचं सगळं पाहुणं, ती पण लय जीव लावते सगळी, म्हणजे कुठं ठेवू कुठं नाही करतेत ना, त्याच्यामुळे तसं पुढं पण निघता येत नाही ना.
हम्म.
हम्म.
म्हणून मग म्हणलं सगळे झाल्यावरती मग तानाजीकडे जावं. मग तिकडचं सगळं पाहुणं वगैरे सगळ्यांच्या भेटी गाठी घेतल्या, गाठी भेटी घेतल्या.
धन्यवाद.
आणि आता आलो आहे रात्री आम्ही तानाजीकडे. रात्री यायला उशीर झाला ना, त्याच्यामुळे आम्ही कोणीच व्हिडिओ घेतला नाही.
अकरा वाजले.
आज सकाळ सकाळ तनिषाने मस्त असा नाश्ता केला. काय केलं ग?
उत्तप्पा.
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 उत्तप्पा आणि आप्पा गप्पा
उत्तप्पा
ध्यानातच राहिलं नाही. मस्त असा चटणी उत्तप्पा मी आणि पिकूनी खाल्लं. पिकुनीला खाऊन खाऊन पिकूचं पोट भरलं ना, तेव्हा पिकू कशी करते, नको मला नाही छान झालं. आणि खायच्या आधी भूक होती, छान झालं मम्मी छान झालं, करू करू खाते माझ्या समोर.
ती तशीच करते रोज.
पोट भरल्यावर काय होय?
पोट भरल्यावर सांगते नाही चांगलं.
तर मस्त असं पहिल्यांदाच मी तानाजीकडे आले. तानाजी बऱ्याच वेळा तनिषा तानाजी माझ्याकडे यायचे ना, तेव्हा बोलायचं की ताई ये घरी ये म्हणून, पण कधी येणंच होत नसायचं, मी नकोच म्हणायची. आता पण मी येत नव्हती, कारण सगळ्यांना माहिती आहे मला त्रास होतो प्रवासाचा, त्याच्यामुळे मी येत नव्हती. पण दाजींनी चल काय नाही होत करून मला पुढं घालून आणलं, प्रवासाची गोळी घेतली.
ए मोबाईल पाडशील.
आणि तसं पण ना गाडीने रेल्वेने काय होत नाही ना, त्याच्यामुळं काय नाही वाटलं. आणि रिक्षात पण काय नाही, फक्त टॅक्सी आणि बस म्हणलं की डोकं फिरतं.
टॅक्सीत पण एवढं काय नाही होत, हवा लागत.
हवा नाही, मला नाही त्रास झाला मला.
बंद दरवाजे असतात ना.
बस आणि टॅक्सीचा प्रवास केला मी, जुहू चौपाटीला गेले ना तिकडं बसचा केला, आणि इकडं दादरला गेलेले ना तिकडं टॅक्सीचा केला ना, तर त्रास झाला मला. बाकी ट्रेननी, लोकलनी आणि रिक्षाने काय
रेल्वे लोकलमध्ये सुद्धा उलटे केले.
लोकलमध्ये पण.
काय अगोदर टॅक्सीत बसलेली ना त्याच्यामुळं,
हा त्याच्या
हा, त्याच्यामुळे झालं असेल, बरोबर.
हा त्याच्यामुळं.
ए थांब.
नाहीतर असं नाही कधीच, म्हणजे इतकं फिरले ना पण नाही जास्त त्रास झाला बरं का, थोडक्यात थोडं.
नाही, असंच आहे ना, महिन्यातून चार वेळा आलं ना की सवय लागून जाईल.
हा महिन्यातून चार वेळा जाण्यात येण्यात म्हणजे प्रवासच करत बसायचा.
नाही, सवय कशी लागणार मग नाही आल्यावर? सवय लागली पाहिजे ना.
चार वेळा ना महिन्यातून चार वेळा म्हणजे माझं येणं जाणं किती दिवस, म्हणजे जायला किती, यायला किती वेळ, आणि थांबायला किती वेळ, आणि थांबायला एक दिवस,
ते पहिल्यापासून सवय. जायला एक दिवस, यायला एक दिवस, थांबायचं दोन तीन दिवस.
आणि लगेच जायचं की माघारी यायचं.
नाही, ब्लॉगर म्हणजे कसं माहिती, एक्सप्लोर केलं पाहिजे सगळं फिरून लोक.
फिरायला.
नाही नाही मला ना आता घरी जायचं, माझा मन्या गोल्या नाही का वाट बघत असते
हा मांजर.
हम्म.
आणि मोठ्या गेला गावात, सकाळी चालता फोन घरनं, सासरे माझे नाना बोलले, सुनबाई बोलल्या, सांगितलं.
या लवकर, कुठं कुठं फिरताय, झालं का फिरून? आणि रात्री ना आम्ही इकडं जुहू चौपाटीला गेलेलो ना, हिने तो व्हिडिओ बघितला इथं लावून पाण्यात आम्ही एन्जॉय केलेला. ती रात्रीपासून पाण्यात चल मम्मी, पाण्यात चल मम्मी, तिने ती गाणीच लावली आहे.
सकाळी उठल्यावर पण बोलली,
पिकू जायचंय पाण्यात?
हा.
सकाळी पण बोलली मला.
हा.
पाण्यात जायचं ना?
सकाळी उठल्या उठल्या तिने बरोबर ध्यानात ठेवलं, मम्माला झाली झोप.
मला इथंच विचारलं
झाली.
ती म्हणली हा झाली, चल मग पाण्यात.
झोपली झाली.
तिने लक्षात ठेवलं ना जायचं
हा.
हा.
म्हणून.
तुझ्या लक्षात आहे अजून पण जायचं हा पाण्यात जाऊया आपण.
सकाळीच हा चल मग पाण्यात. तर मस्त असा असता नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा पण झालेला आहे.
तू जाती आत्तू सोबत?
आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला.
पिऊकडे जाती? मग आत्तूकडे जाते?
फिरायला म्हणजे जास्त नाही, तानाजी म्हणतोय इकडं जाऊ तिकडं जाऊ, म्हणलं कुठं नको, आता भरपूर फिरले बाद झालं.
पाण्यात जाते.
ती दादरला गेले ना त्या पायऱ्या चढून उतरूनच पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले.
हा ती पायऱ्या आहेत ना इलेक्ट्रिक, त्याच्यावरनं काय नाही वाटत आहे, नुसतं उभं राहायचंय, पण ती चढायच्या आणि उतरायच्या पण आहेत ना, त्याच्यावरनं लय त्रास होतोय आणि लय झालं चढाय. म्हणलं नको आता आपलं शांत घरी आराम करू, जेवण वगैरे करू आणि संध्याकाळी नंतर मग दादांकडे जायचंय ना ठाण्याला, त्याच्यामुळं मग संध्याकाळी तिकडं जाऊ, नंतर तिकडून येऊन मग परत अजून जिथं होतं तिथं जायचं, सासूबाईंना घ्यायचं, सामान घ्यायचं आणि मग आपल्या घरी जायचं जिंतीला.
कधी झालं उद्या?
शनिवार रविवार.
गर्दी कशी वाटली मुंबईची?
उद्या शुक्र नाही, उद्या गुरुवार.
काय गर्दी चढते तेवढीच उतरते तेवढीच, मा जिकडं बघन तिकडं सगळी माणसंच माणसं.
मुंग- मुंगीच्याच माणसं.
हा म्हण आता म्हणलं आता नाही का उतरलेत ना तर डबा खाली होईल तोवर तेवढीच चढतेत, तोवर इकडून तिकडून धक्का देतेत, उभा राहायला सुद्धा नीट जागा नाही.
हो हो. गर्दी गर्दी काय कमी होतच नाही अजिबात.
लय
आम्ही त्याच्यात पिकूला घेऊन जातो दादरला.
मुंबई मुंबई नगरी.
हा ना यांना लहान मुलांना नाही का, आम्ही पण काल गेलेलो, दोन लहान मुली होत्या ना माझ्या दिराच्या नाती, त्यांना असं वरती झिलून धरलेलं, <laughs> ती वर्षाला असं धरून लोंबकळत होती.
एकदम.
हे नाही थांबत, याला फिरायला लागतं.
हा. नाही फिरायला काय नाही एन्जॉय येतो, मजा येते बरं का, पण आता बऱ्याच दिवस झालं ना आम्ही इथं येतं, मग त्याच्यामुळं नको म्हणलं कुठं जायला, आपलं घरीच गप्पा गोष्टी करू. आणि आता चाललोय आम्ही खाली मार्केटला, इथून इथले इथे येतो म्हणलं जाऊन, तानाजी म्हणला मटण आणतो, चालतंय म्हणलं तुमचं दाजी तुम्ही आहेत, आम्ही दोघी तर काय मार्गशीर्ष महिना आहे त्याच्यामुळं आम्हाला काही खायचं नाही. तुम्हाला प्रत्येक पाहुण्याचे तर सगळं आहे पण खायचं नाही, फक्त पनीर भात चपाती <laughs> जिंदाबाद.
Simple veg.
हा झालं एवढं महिना संपूस तर.
झालं तर उद्याचाच गुरुवार.
हा.
हा उद्याचाच गुरुवार, मग रविवारी रविवारी बरोबर संपतोय
पुढच्या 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 गुरुवारी या मग.
माघारी ना.
परत एकतीस डिसेंबरला एकादशी आहे.
नाही आता हा एकतीसलाच आहे
हम्म.
एकादशी आहे.
होय, मग काय विषयच नाही. पण आता ना गहू हरभरा कांदा ही निघला ना मग
पण या आता नक्की.
रानात आता सध्या पीक
हा, आता
नंतर हा
भाऊ
आहेत ना.
एकदा आलेत ना,
आले दोन तीन वेळा, ताईच पहिल्यांदा
हा.
परत पुढच्या वेळेस तरी ये ना
आली.
हा मी पहिल्यांदाच आले, याच्या अगोदर दहा वर्षापूर्वी आलते स्वीटी तिसरीत होते ना त्यावेळेस आलेली मी मुंबईला.
जरा टाइम काढून आल्यावर. हम्म हम्म.
मी बरं दोन चार वेळा आलो जागरण
हा,
हा,
गोंधळ हे ते.
दोन
यांनी आलं
पिकूला बघायला
चार वेळा.
जागरणला मला वाटलं ना
आलं ते एकदा.
हा.
असं काय नाही त्रास झाला, बरं वाटलं त्यावेळेस. मग इथं लग्न होतं त्यावेळेस ही दोघं आलते, जागरणाला दोघं आलते ना, त्यावेळेस वाटलं मी पण गेली असते तर बरं झालं असतं नाही का.
हम्म हम्म.
यांनी म्हणत पण होते.
हा, पण ती गाडीत ना आले होते, ट्रेन
हम्म.
हा, पण ही म्हणले ना तुला यायचं असलं तर गाडीत जाऊ आपण ट्रेननी.
ना आले. हा, ट्रेननी जाय यायचं.
हा, पण मी नको म्हणलं, कशाला हाताने जीवाची आपदा करून घ्यायचे.
जाऊ दे, आता आता माहिती पडले ना.
पण आता
हम्म, मग आता रेल्वेने परत.
आता यायचा परत.
कल्याणला उतरलं की आलं.
हा, जवळच आहे कल्याणवरनं.
हा कल्याण
एकदम बाजूलाच आहे. आता पुढच्या वेळेस आहे ना आपण प्रॉपर चांगली प्लॅनिंग बनवूया.
हम्म.
मस्त फिरायला वगैरे जायचं वगैरे हे त्या गोष्टी.
हा, एक पाच सहा दिवस निवांत कुठं इकडे तिकडे न जाता.
हम्म.
आता इतका वेळ काढला, इतके दिवस राहिलो तरी सगळे म्हणतात निवांत वेळ काढून या,
<laughs>
पाहुणेच नाही ना, पाहुणेच तेवढेच ना, इकडं तिकडं इकडं
निवांत वेळ काढून या.
नाही, गडबड होत
तिकडं.
हा,
इथे एक दिवस मग सगळ्यांना झोप.
हम्म.
रवी भाऊजी आहेत ना, तुला रात्री व्हिडिओ दाखवलेला, ते त्या त्यांनी इकडे फिरायला घेऊन गेलो.
हा हा.
सोहन दादा ते आहेत ना, ते दुसरी दाखवलेली, त्यांनी इकडं कुठं तरी काहीतरी चाललंय बघ तिकडं जायचं म्हणत होते.
हम्म.
नंतर इकडं पण जाऊ म्हणत होते. म्हणलं आता कुठं नको, आता आम्हाला इथं जाऊन येऊ द्या आणि घरी जाऊ द्या, निवांत वेळ काढून या मग.
<laughs>
आता हा
रात्री यायला उशीर झाला कालच, लवकर यायचं होतं.
रात्री त्याला अकरा वाजले.
रात्री यांचा प्लॅन काय होता, आज यायचं इकडं तुझ्याकडं.
हम्म हम्म.
म्हणलं रात्री अजून तिथं थांबायचो, उद्या जायचो, मग तिथं एक मुक्काम करायचो, त्यापेक्षा आजच चला ना. रात्री दहा साडे दहा वाजता तर आम्ही आलो ना, अकराच्या टायमिंग पतोर इथं आलो.
हो, रात्री. हो, बरं वाटलं म्हणजे कसं रात्री जरा गप्प
हा हा
मुक्काम हा
झाले, मुक्काम झालं.
सकाळपासनं मग आता काय झालं ना, मग आज आल्यावरती आज मुक्काम करावा लागला असता, उद्या जावं लागला, मग दिवस मोडत जातात ना.
मस्त. हं. हो हो.
मला घरी जायचं,
<laughs> दिवस कमी आहेत. <laughs>
दिवस कमी नाही, दिवस भरपूर आहे, पण मला घरी जायचंय आता. उद्या उद्या बरोबर आठ दिवस होईल ना आम्ही गाडीला बसलेलो.
हा,
हा
गुरुवारी बसलो होतो.
गुरुवारी गेल्या.
हम्म.
पण माहिती कळत नाही ना कसे दिवस कुठे गेलेत.
दिवस जातात, दिवसाला काय.
दिवस आज त्या मी म्हणते ना इथं ना मला सकाळी आठ वाजलेल्या कळलं नाही, कारण रात्री झोपायला पण उशीर झाला
भाऊ
हं, हं.
आणि आठ वाजले.
सकाळी म्हणतात आठ वाजले.
इथं कसं असतं सिटीमध्ये, दरवाजा लावला की आतल्या आतच, बाहेरचं
हा हा
हो हो,
काही मेळ लागत नाही ना.
तू काय करती?
बरोबर.
जायचे थांब, आपल्याला जायचे.
तर चला आता निघूया आपण.
इथं इथं बोल, इथं बोल. कुठं चाललो आपण?
फिरायला सांग.
कुठे चाललो? पाण्यात?
तर ताई दाजी भाऊ
नाही तू पण दाजीच म्हण, सगळ्यांचे दाजी इथं.
<laughs> हा,
तर ताई आणि भाऊ आले ना तर जरा चांगलं वाटलं.
नाही नाही नाही, ते मग
मी पण फोन करत होते ताईला, लय वाटलं,
जरा वाटलं का लय वाटलं?
लय वाटलं.
जरा
म्हणजे चांगलं वाटलं. ताई मी फोन केला होता ट्रेन मध्ये बसल्यावर कधी येणार आहे.
ट्रेन मध्ये ना इथं होतं तेव्हापासून सारखं फोन करते, ताई कधी येत आहे.
नाही,
तू मला बांधली, म्हणली तुम्ही ठाण्याचं नाव घेतलं, डोंबिवलीचं नाव घेतलं, दिवा नाही देण्यात आला तानाजी, तर मी इथं आहे ती.
ट्रेन मध्ये बसल्या व्हिडिओ बनवला होता ना त्या.
म्हणलं आज तुमचं ध्यानात होतं, पण जिथं आहेत ना दिवा, ही दिवा आहे ना तीच ध्यानात नाही आलं माझ्या.
नाही नाही, तसं तसं तसं
मला पूजाने फोन केला होता, ताई बसल्यात गाडीला मुंबईला आहेत.
नाही, तसं काही नाही.
तर मी व्हिडिओ बघितल्यानंतर आणि लगेच फोन लावला, भाऊंना फोन लावला होता.
घरी आल्यावर
भाऊंना बोलते मी तुमची फॅन बोलते, मुंबईमध्ये राहते, तुम्ही यायला लागलात ना मुंबईला तर आम्हाला पण भेटायला या.
गेले ते.
ही हा हा मला साऊंड ऑन करून ऐकवतात. मी माझ्या नादात रील्स बनव, व्हिडिओ घे, सासूबाई बाजूला, यांचं चाललंय बोलणं. म्हणलं बोलते कुणाचं असन फोन, मला काय माहिती. मग नंतर मग आवाज टाकून स्वतःचा आवाज टाकून बोलते.
भाऊ भाऊ म्हणतात कुठं राहतात सांगा, येतो आम्ही.
पण तुम्हाला दाजी खरं वाटलं ना,
कशाचं?
हा
तनिषा म्हणली फॅन बोलते मी.
हा हा हा, मला ब- कळत नाही आवाज पण.
आवाज आवाज बदलला थोडासा हिने, मग बोलली.
हा, आवाज बी ब- आवाज बी म्हणजे एवढं कळालं नाही. नंतर समजा ओळखलं पण.
मग ह्यांनी माझ्याकडे माझ्याकडे जरा दिला ना, माझ्यापाशी येऊन म्हणलं तनिषा आहे म्हणलं, मग त्यांनी बोलले तर ओळखू
हम्म.
भाऊंकडे नंबर नव्हता माझा.
नव्हतं आलं,
हा, नंबर नव्हता माझ्याकडे.
हा, नंबर सेव्ह ओळखला.
पण मी ओळखलं ना. हम्म म्हणलं तनिषा बोलते, फॅन नाही म्हणलं.
तर चला, खूप बरं वाटलं मला पण दाजी आलेत आणि ताई तर पहिल्यांदा आले, फर्स्ट टाइम आली ताई आणि बरं वाटलं, खूप मस्त वाटलं.
आम्ही असं आमच्या भाऊंना थांबा तर थांबा नाही.
तर चला आता जरा दिवा फिरून आणतो यांना सगळ्यांना. चला
चला आता
चला.
जाऊया.
मार्केटमध्ये जाऊ.
चला जायचे.
चल येते तू.
मोबाईल
मोबाईल घ्यायचंय.
मोबाईल घेतला.
घेतला.
काढला तिने मोबाईल. झाली का चार्जिंग?